चला चला, बघायचं नाही. या वाड्याच्या अस्मितेसाठी लढायचं आहे, या वाड्याच्या गावासाठी लढा द्यायचा आहे. जर कुणी आदरात खेळ करत असेल अधिकारी कोण?
माढ्यातील न्यायालय विभाजनाच्या विरोधात madha शहरवासियांनी विरोध दर्शवला असून या विभाजनाच्या निर्णयाविरोधात madha शहरवासियांनी निषेध मोर्चा काढत विरोध नोंदवला आहे. kurduwadi शहरात कनिष्ठ स्तर न्यायालय मंजूर झाले आहे. kurduwadi शहरात कनिष्ठ स्तर न्यायालय मंजूर झाले असून कुर्डुवाडीपासून madha हे 13 किलोमीटरचे अंतर असून दळणवळणाची देखील सोय आहे. असे असताना माढ्यातून हे न्यायालय हलवण्याचे काहीच कारण नाही. त्याचबरोबर माढ्यातील न्यायालयात भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी काम केलेले असून या ऐतिहासिक न्यायालयाचे विभाजन करण्यात येऊ नये या मागणीसाठी माढेकर आक्रमक झाले असून या विरोधात निषेध मोर्चा काढत madha शहरवासियांनी नेत्यांना याबाबत गावबंदी देखील केली आहे. या निषेध मोर्चात महिलांची संख्या लक्षणीय होती. लाईव्ह महाराष्ट्र झोन न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा.
जय भवानी, जय भवानी.
या बातमीचे प्रायोजक आहेत हॉटेल शिवभवानी, मार्केट यार्ड, मोडनिंब. नवीन वर्षानिमित्त खास ग्राहकांसाठी आम्ही घेऊन आलो आहोत अनलिमिटेड फक्त 99 रुपयात व्हेज थाळी, तसेच फक्त 150 रुपयात अनलिमिटेड नॉनव्हेज थाळी. एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता बैल बाजार, मार्केट यार्ड, मोडनिंब.